भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न खूप मोठा झालेला आहे, परंतु आरक्षण एखाद्या देशातील लोकशाही सुद्धा धोक्यात आणू शकतं, इतकं आरक्षण हे धोकादायक आहे हे समजून घेण्याची वेळ आता इथे आलेली आहे. खरं तर बांगलादेशामध्ये आता अत्यंत अराजक परिस्थिती निर्माण झालेली आहे. नेमकं काय घडलंय तिथे, शेख हसीना देश सोडून का पळून गेलेले आहेत, जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, खरं तर आरक्षणाने आत्ताच्या आधुनिक जगामध्ये वेगवेगळ्या पायऱ्या बनतात. खरं तर कधी काळी जातींच्या पायऱ्या बनल्या गेलेल्या होत्या आणि आता मात्र त्यामुळे वेगवेगळ्या गटांच्या पायऱ्या बनत चाललेल्या आहेत. मग आर्थिक परिस्थिती वेगवेगळी होत जातीये आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आरक्षणाचा प्रश्न हा गंभीर बनत झालेला आहे. आता असाच काहीसा प्रश्न आपल्या शेजारच्या देशातही आहे, तो म्हणजे बांगलादेश. मागील काही महिन्यांपासून बांगलादेशमध्ये वारंवार जाळपोळ, दंगल, हिंसाचार, कर्फ्यू, संचारबंदी असे प्रकार आपण अनुभवत आहोत. आणि याच बांगलादेशमध्ये आता हिंसाचाराचा आगडोंब उसळलेला आहे. आणि हे सगळं घडण्यामागचं कारण काय, तर बांगलादेशमधील आरक्षण हे जवळपास ऐंशी टक्क्यांवरती पोहोचलं होतं. आणि एवढं जर आरक्षण जर पोहोचलं तर बाकीच्या लोकांनी या देशात जगायचं की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. भारताने खूप मोठी रिस्क घेऊन जगाचे वेगवेगळे टोमणे, शिव्या आणि त्याचे वेगवेगळे परिणाम भोगून भारताने पाकिस्तानाचे दोन तुकडे करत बांगलादेश निर्माण केला. इंदिरा गांधींना त्यामुळे लेडी आयर्न असंही म्हटलं गेलं. परंतु आता मात्र हा सगळा बांगलादेशातला घोळ प्रचंड मोठा झालाय. बांगलादेश निर्मितीच्या वेळेला ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं, जे जे लोक बांगलादेशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले, त्या त्या सगळ्या लोकांना आरक्षण दिलं गेलं. हे आरक्षण हळूहळू हळू चाळीस टक्क्यांवर पोहोचलं आणि त्याच्यानंतर या देशामध्ये काही मागासलेल्या जिल्ह्यांना आरक्षण देण्याचा प्रश्न उभा राहिला. त्यांचं अतिरिक्त चाळीस टक्के आरक्षण याच्यामध्ये आलं आणि एकूण ऐंशी टक्के आरक्षण या बांगलादेशमध्ये पोहोचलं. त्याचे परिणाम आज बांगलादेश भोगतोय. बांगलादेशामध्ये प्रचंड जाळपोळ आहे, बांगलादेशामध्ये हिंसाचार होतोय, शेकडो लोक मृत्युमुखी पडलेले, समस्त देशामध्ये अराजकता पसरलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देशाला सोडून शेख हसीना पळालेल्या आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार शेख हसीना भारतामध्ये येणार आहेत किंवा आलेल्या असतील कदाचित.
परंतु सद्य परिस्थितीत तरी देशाला उघड्यावरती सोडून त्यांच्या देशाचा पंतप्रधान हा पळालेला आहे. देशाच्या पंतप्रधानाला पळाण्या पळण्याची वेळ का आली तर हजारो लोकांचा ताफा शेख हसीना यांच्या घरामध्ये घुसलेला आहे. सगळीकडे हैदोस घातला जातोय आणि म्हणून शेख हसीनांना पळून यावं लागलं. आता शेख हसीना पळाल्याने काही प्रश्न उभे राहणार आहे. आता तेथील सत्ता ही लष्कराच्या ताब्यात जाणार आहे. खरं तर आपला एक शेजारचा देश म्हणजे पाकिस्तान, जेथे वारंवार लष्कराची सत्ता येत असते. आता दुसरा शेजारचा देश म्हणजे बांगलादेश, इथे सुद्धा जर लष्कराची सत्ता जर स्थापन झाली तर पुन्हा एकदा आपल्या शेजारी देशातील लोकशाही संपुष्टात येणार आहे. परंतु या सगळ्यांचं मूळ कारण काय होतं तर ते होतं आरक्षण. या गोष्टीतून भारताने सुद्धा धडा घेण्यासारखा आहे, कारण सद्य परिस्थितीमध्ये आपण फक्त महाराष्ट्राचा विचार केला किंवा इतरही अनेक राज्य असे आहेत जिथलं आरक्षण हे सत्तर टक्क्याहून अधिक आता झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र असेल, भारत असेल, आरक्षणाचा प्रश्न हा राज्यकर्त्यांच्या अनास्थेपोटी जटिल होत चाललेला आहे आणि याचे परिणाम सुद्धा फार भयावह या देशामध्ये सुद्धा होऊ शकतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आरक्षणाने आज एका देशाच्या लोकशाहीचा गळा घोटलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये तेथे आता लष्कराचं सत्ता स्थापन होईल आणि असेच परिणाम इतर ठिकाणीही होऊ शकतात, हे आपण विसरायला नकोय. जर अजूनही आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि खरं खुरं विश्लेषण ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.